नाव सरबजीत सिंग. पंजाबचे तरनतारणमधील भिखीविंड या गावचे रहिवासी. वय वर्ष सव्वीस. जीवनाचा खरा आनंद लुटण्याचं हे वय. पण सरबजीत सिंग यांच्याकडून नशेत आयुष्यातील सर्वात मोठी चूक झाली. खुद्द त्यांनी दिलेल्या कबुली जबाबानुसार नशेत असलेल्या सरबजीत सिंग यांनी अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी भारत पाकिस्तानची सीमारेषा पार केली. त्यानंतर त्यांना पंजाब पाक सीमेवर अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्यांचं पुढचं सगळं आयुष्य पाकिस्तानातील जेलच्या चार भिंतीत कैद झालं. सरबजीत यांच्यावर पाकिस्ताननं रॉचा एजंट असल्याचा ठपका ठेवला. त्यापुढे जाऊन सरबजीत हे पाकिस्तानातील लाहोरच्या एका चित्रपटगृहात झालेल्या बॉम्बस्फोटात सामील होते आणि त्यांनीच मुलतान, फैसलाबाद मधले बॉम्ब हल्ले केले असा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. हे तर काहीच नाही, sarabjit singh हेच ते कथित मनजीत सिंग आहेत ज्यांना लाहोर बॉम्बस्फोटाचं षडयंत्र रचलं होतं असा दावा करून पाकिस्तानी तपास यंत्रणांनी त्यांच्या विरुद्ध खोटे साक्षीदार आणि बनावट पुरावे तयार केले. सरबजीत यांचं सत्य लपवण्याचा जेवढा होता येईल तेवढा सगळा प्रयत्न केला गेला. सरबजीत यांनी त्यांच्यावरील सर्व आरोप नाकारले आणि वेळोवेळी पाकिस्तानच्या जुलमी अत्याचाराविरुद्ध फाईट बॅक करत राहिले, पण नियतीनं त्यांच्यावर दयामाया दाखवली नाही. नेमकं काय घडलं पाकिस्तानात सरबजीत यांच्यासोबत, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. गोष्ट सुरुवातीपासून सुरू करू. sarabjit singh हे पंजाबमधील तरनतारण जिल्ह्यातील भिखीविंड या गावचे रहिवासी होते. ते एक शेतकरी होते. ते त्यांचे आई वडील आणि बहिणीसह तिथे राहत होते. एकोणीसशे नव्वद साली त्यांनी मद्यधुंद अवस्थेत चुकून भारत पाकिस्तान बॉर्डर ओलांडली असं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं. त्याचवेळी आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडल्याच्या आरोपावरून पाकिस्तानी लष्करानं त्यांना अटक केली होती. त्यावेळी पाकिस्तानी सैन्याचा काहीतरी गैरसमज झालाय आणि तो दूर झाल्यानंतर आपल्याला सोडून दिलं जाईल असं सरबजीत यांना वाटलं होतं. पण पुढं ना कधी पाकिस्तानचा गैरसमज दूर झाला ना कधी त्यांनी sarabjit singh यांची सुटका केली. पुढं तर पाकिस्ताननं त्यांच्या आयुष्याची वेगळीच स्क्रिप्ट लिहिली आणि जगासमोर मांडली. सरबजीत यांच्यावर भारतीय गुप्तहेर असल्याचा ठपका ठेवून त्यांच्यावर अतोनात अत्याचार केले, खोट्या गुन्ह्यात अडकवलं आणि शेवटी अत्यंत गुपचूपपणे प्रकरण निकालात सुद्धा काढलं. पीटीआयच्या वृत्तानुसार sarabjit singh यांची बहीण दलबीर कौर म्हणाली होती की sarabjit singh यांना तुरुंगात टाकल्याच्या एका वर्षानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली तिला त्याच्याकडून एक पत्र मिळालं होतं, ज्यामध्ये लाहोर पोलिसांनी sarabjit singh यांना फसवल्याचा आरोप करण्यात आला होता. त्या आरोपांमुळं sarabjit singh यांना पाकिस्तानात फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्या शिक्षेविरोधात त्यांचे कुटुंब प्रदीर्घ काळापासून न्यायालयीन लढाई लढत होते. दोन हजार सहा साली पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयानं शिक्षेविरुद्ध केलेली सरबजीत सिंग यांची याचिका फेटाळून लावली. लाहोरच्या कोट लखपत तुरुंगात बंद सिंग यांना एक एप्रिल दोन हजार आठ रोजी फाशी देण्यात येणार होती. परंतु तत्कालीन पंतप्रधान युसुफ रझा गिलानी यांनी भारताच्या क्षमा याचनेनंतर त्या प्रकरणाची पुन्हा एकदा तपासणी करण्याचे आदेश दिले आणि सरबजीत यांना दोन हजार तेरा मध्ये भारतातील त्यांच्या कुटुंबाला भेटण्याची परवानगी देण्यात आली होती. जर सरबजीत यांच्या अटकेनंतरची एकूण टाइमलाईन पाहिली तर तीस ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी लाहोर आणि फैसलाबाद येथे दुहेरी बॉम्बस्फोट झाला होता. त्यात दहा जण ठार आणि सहासष्ट जखमी झाले होते. पुढे मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी लाहोरमधील एका विशेष न्यायालयानं सरबजीत सिंग यांना त्या प्रकरणी दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावली गेली. त्यानंतर लाहोरच्या कोट लखपत तुरुंगात त्यांची रवानगी झाली. जून एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सरबजीत यांची बहीण दलबीर कौर यांनी पंतप्रधान नरसिंग राव यांच्याशी संपर्क साधून सरबजीतची परिस्थिती सांगितली. नरसिंग राव यांनी त्यांना मदतीचं आश्वासन दिलं. पुढे डिसेंबर दोन हजार एक मध्ये लाहोर उच्च न्यायालयानं सरबजीतची अपील याचिका फेटाळली. त्यानंतर दोन हजार तीन साली कॅनडाचे शीख मानवाधिकार कार्यकर्ते शीतलदास क्लेअर आणि अमृत राय यांनी त्या प्रकरणी हस्तक्षेप केला. तेव्हा तब्बल बारा वर्षांनी पहिल्यांदाच सरबजीत यांच्या बेड्या उघडल्या गेल्या होत्या. पुढे ऑगस्ट दोन हजार पाच मध्ये पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयानं सरबजीत यांचं अपील उशिरा दाखल केल्याचं कारण देऊन फेटाळलं. मार्च दोन हजार आठ मध्ये राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ यांनी त्यांचा दयेचा अर्ज फेटाळला आणि एक एप्रिल दोन हजार आठ रोजी फाशीची शिक्षा कायम ठेवली. त्यानंतर मार्च दोन हजार आठ मध्येच भारताचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी मुशर्रफ यांना फोन केला आणि काही काळासाठी सरबजीत यांच्या फाशीच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली. जून दोन हजार नऊ मध्ये पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयानं पूर्वपक्षीय आदेशात पुनर्विलोकन याचिका फेटाळली, कारण सरबजीत यांचे वकील राणा अब्दुल हमीद न्यायालयात हजर राहिले नव्हते. जुलै दोन हजार नऊ ते जानेवारी दोन हजार दहा पर्यंत शेख यांनी पाकिस्तानच्या राष्ट्रपतींकडे सातत्यानं दया याचिका दाखल केल्या. पुढे जून दोन हजार बारा मध्ये भारतीय आणि पाकिस्तानी टीव्ही नेटवर्क्सनी सरबजीत यांच्या सुटकेची बातमी दिली, पण खरं तर सरबजीत यांच्याऐवजी सुरजीत सिंग यांची सुटका करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबर दोन हजार बारा मध्ये पाकिस्तानचे केंद्रीय गृहमंत्री रेहमान मलिक यांनी दलबीर कौर यांना असं आश्वासन दिलं की त्यांच्या भावाची लवकरच सुटका केली जाईल. पण सव्वीस एप्रिल दोन हजार तेरा रोजी कोट लखपत तुरुंगात दोन कैद्यांनी अनपेक्षितपणे सरबजीत सिंग यांच्यावर विटा आणि प्लेटनं हल्ला केला. त्या हल्ल्यामुळं सरबजीत सिंग खोल कोमात गेले आणि दोन मे दोन हजार तेरा रोजी सरबजीत सिंग यांचा जिना हॉस्पिटल लाहोरमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं. वरवर ऐकायला हा सगळा कालखंड सोपा वाटत असला तरी मंडळी, sarabjit singh यांच्यासाठी पाकिस्तानातला प्रत्येक क्षण मृत्यूसारखा होता. म्हणजे जो गुन्हा त्यांनी कधी केलाच नाही त्याची शिक्षा त्यांना भोगावी लागत होती. त्याचं झालं असं, लाहोरच्या सत्र न्यायालयात सरबजीत यांच्या विरुद्ध पुरावा म्हणून जो पासपोर्ट दिला गेला होता त्यावर खुशी मोहम्मद असं नाव होतं, पण फोटो मात्र sarabjit singh यांचा होता. तसंच दोन हजार पाच साली पाकिस्तानने एक व्हिडिओ जारी करत sarabjit singh यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला असल्याचं दाखवलं होतं, कुलभूषण जाधवांसारखा. पण ते दोन्ही व्हिडिओ फेक होते. ज्या साक्षीदारांच्या जबाबाच्या आधारे पाकिस्तानी तपास यंत्रणांनी sarabjit singh यांना मंजित असल्याचं सिद्ध केलं होतं, त्या साक्षीदारांमध्ये मोहम्मद अली सलीम शौकत हा एक होता. ज्या लाहोर बॉम्बस्फोटात sarabjit singh यांना अडकवलं होतं त्या बॉम्बस्फोटात शौकतच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. तेव्हा भारतीय मीडियानं त्या शौकतला शोधून काढून एक धक्कादायक तथ्य जगापुढे आणलं होतं. सरबजीत यांच्या विरुद्ध साक्ष देताना तो अल्पवयीन होता, शिवाय त्याच्यावर दबाव आणला गेला होता असं त्यानं सांगितलं होतं. दरम्यान sarabjit singh यांचे वकील राणा अब्दुल हमीद हे सरबजीत निर्दोष असल्याचा दावा करत राहिले, पण कधीच त्याबद्दलचे पुरावे सादर करू शकले नाहीत. ही देखील शंकास्पद गोष्ट आहे. sarabjit singh यांना फाशीची शिक्षा सुनावतेवेळी त्यांनी त्यांच्यावरचे सर्व आरोप फेटाळले. माझं नाव मनजीत सिंग नाही हे देखील त्यांनी डोकं आपटून सांगितलं, पण निकाल देताना नावामुळे काय फरक पडतो, sarabjit singh यांनी त्यांचा गुन्हा कबूल केलाय म्हणत लाहोर न्यायालयानं sarabjit singh यांना फाशीची शिक्षा सुनावली. त्यामुळे तो निर्णयही शंकास्पद वाटत होता. अगदी sarabjit singh यांचे वकील सुद्धा त्यात सामील होते असं म्हटलं जातं. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे नव्वद साली सरबजीत यांनी एक तथाकथित जबाब दिला होता म्हणे. त्यानुसार ते पाकिस्तानात बॉम्ब तयार करण्यासाठी नाही तर दारूची तस्करी करण्यासाठी आले होते असं म्हटलं होतं. पण पाकिस्ताननं त्यांची एकही गोष्ट मान्य करायची नाही असा चंगच बांधला होता. परिणामी सरबजीत यांच्या नशिबी कायमची कोट लखपत तुरुंगाची अंधारी कोठडी आली. पुढं त्यांच्या दहाच्या वर दयेच्या याचिका फेटाळण्यात आल्या. त्या सर्व घडामोडीत अनेक वर्ष निघून गेली, त्यामुळे तुरुंग हेच त्यांचं आयुष्य बनलं. त्या दरम्यान त्यांनी भारत सरकार आणि त्यांच्या कुटुंबाला पत्र लिहिलं. त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाची त्यात त्यांनी माहिती दिली होती. त्यांनी एका पत्रात लिहिलं होतं की सुटकेच्या आशेवर दिवस घालवणं किती कठीण असतं हे माझ्यापेक्षा दुसरं कुणी बरं सांगू शकेल. पाकिस्तानचे वरिष्ठ अधिकारी मी मनजीत असल्याचं सिद्ध करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. तुरुंगातील कर्मचारीही त्यात सहभागी आहेत. मी बॉम्बस्फोट केले असल्याचं काही कैदी देखील सांगत असतात. त्यामुळे तुम्ही लवकर काहीतरी हालचाली करा, सरकारकडे मदतीची याचना करा, माझी सुटका करा. इथे माझा दम घुटतोय, मला घरी यायचंय, माझ्या देशाच्या मातीचा गंध कपाळी लावायचा आहे, मला इथून सोडवा, नाहीतर काहीतरी अनर्थ घडेल. त्यांचं पत्र वाचून आजही अनेकांच्या डोळ्यात पाणी दाटून येतं. पण तेव्हा त्यांच्या जीवाची घालमेल समजून घ्यायला जेलच्या भिंतींशिवाय कुणीच तिथं नव्हतं.
sarabjit singh यांच्या रूपात पाकिस्तान जणू सबंध भारताचा सूड उगवत होता. अमानुष मारहाण, पाच सहा दिवस उपाशी ठेवणं, ना प्रकाश पाहू देणं, ना मोकळी हवा घेऊ देणं, नुसती जीवाची घुसमट, घुसमट आणि घुसमट. दरम्यान सरबजीत यांची बहीण दलबीर कौर यांनी सर्वप्रथम ते प्रकरण देशपातळीवर आणलं. सरबजीत यांच्या दोन मुलींना घेऊन त्यांनी थेट दिल्ली गाठली आणि शेकडो अधिकाऱ्यांच्या, व्ही I P नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या. अगदी तत्कालीन राष्ट्रपतींपासून ते पंतप्रधानांपर्यंत सर्वांना साकडं घातलं. खुद्द सोनिया गांधींनाही त्या प्रकरणी लक्ष घालण्याची विनंती केली. भारताने तसा दबाव आणलाही, पण पाकिस्ताननं ऐकलं नाही. sarabjit singh यांची मुक्तता केल्यास पाकिस्तानी जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल अशी पाकिस्तान सरकारला भीती होती. त्यामुळे पाकिस्ताननं कायम सरबजीत यांच्यासोबत अन्यायाची भूमिका घेतली. दरम्यान दोन हजार तीन आणि दोन हजार आठ साली पाकिस्तानी दहशतवाद्यांनी दिल्ली आणि मुंबईवर हल्ले केले, तेव्हा त्यात पकडलेले दहशतवादी अफजल गुरु आणि अजमल कसाब यांच्या फाशीनंतर sarabjit singh यांच्या अडचणी वाढल्या. त्यांचा तिकडं क्रूर छळ केला गेला. कोट लखपत तुरुंगाचे कर्मचारी आणि कैदी त्यांना मारण्याच्या धमक्या देऊ लागले. त्या काळात त्यांनी लिहिलेल्या एका पत्रात असा मजकूर होता की मागील तीन चार महिन्यांपासून मला जेवणातून काहीतरी दिलं जात आहे, त्यामुळं माझं शरीर कमजोर झालंय. माझ्या डाव्या हातामध्ये वेदना होत आहेत, तसेच माझा डावा पाय कमजोर झाला असून चालताना त्रास होतोय. वेदनेमुळे मी रात्रभर रडत असतो. तेव्हा मला औषध देण्याऐवजी तुरुंगातील कर्मचारी माझी चेष्टा करतात. तुझ्या शरीराचं एक हाड देखील भारतात जाणार नाही अशी धमकी देतात. आणि पुढं झालंही तसंच. sarabjit singh पाकिस्तानच्या अमानुष इराद्याचे बळी पडले. सव्वीस एप्रिल दोन हजार तेराच्या सकाळी sarabjit singh तुरुंगातून बाहेर आले. तिथं काही कैदी त्यांची आधीच वाट पाहत बसले होते. sarabjit singh बाहेर येऊन चहा पिणार तेवढ्यात सहा कैद्यांनी त्यांना घेरलं. त्यातील दोघांनी त्यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली आणि अचानकपणे सर्वांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्या हल्ल्यात त्यांनी sarabjit singh यांच्या डोक्यावर विटांचे, लोखंडी सळ्यांचे घाव घातले. सरबजीत यांच्या मान आणि पोटावर ब्लेडने वार केले. आधीच मरण यातना भोगलेल्या सरबजीत यांच्या शरीरातून मोठा रक्तस्राव सुरू झाला. पुढं सरबजीत यांना उपचारासाठी जिना रुग्णालयात भरती करण्यात आलं. सरबजीत यांना रुग्णालयात भरती केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना त्यांना भेटण्याची परवानगी दिली. त्यांची पत्नी, दोन मुली आणि बहीण दलबीर कौर त्यांना भेटायला आले होते. हल्ल्यानंतर सहा दिवस त्यांनी आयुष्याशी ताकदीनं झुंज दिली, पण पुढं रक्तस्राव खूप झाल्यानं ते कोमात गेले आणि दोन मे दोन हजार तेरा रोजी त्यांची सहा दिवस मृत्यूशी सुरू असलेली झुंज संपली.
असं म्हणतात, या हल्ल्याच्या आधीही दोन कैद्यांनी सरबजीत यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याची जेल प्रशासनाला कल्पना होती, पण त्यांनी काही हालचाल केली नाही, कारण तो त्यांचाच पूर्वनियोजित कट होता. इतकं होऊनही जिना हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी sarabjit singh यांचा मृत्यू हृदयविकारामुळे झाल्याचं सांगितलं. पण सरबजीत यांना भेटून आलेल्या दलबीर कौर म्हणाल्या होत्या की त्यांनी sarabjit singh यांच्या अंगठ्यावर शाईचं निशाण पाहिलं होतं. जणू त्यांच्याकडून काहीतरी जबरदस्ती कबूल करून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण पाकिस्ताननं त्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही. sarabjit singh यांचा मृतदेह भारतात आणल्यावर त्याची तपासणी करून डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्यांच्या शरीरातले महत्वाचे अवयव गायब होते. ही पाकिस्तानच्या अमानुषतेची क्रौर्य सीमा होती. दरम्यान पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी sarabjit singh यांच्या कुटुंबासाठी पंचवीस लाख रुपयांची तर तत्कालीन पंजाब राज्य सरकारनं एक कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर करून तीन दिवसांचा राजकीय दुखवटा जाहीर केला होता. त्याशिवाय सरबजीत यांच्या मुली स्वप्नदीप कौर आणि पूनम यांना सरकारी नोकरी देण्याची घोषणा देखील करण्यात आली होती. sarabjit singh यांच्या संघर्षाचा अध्याय इथं संपला, पण भारतानं म्हणे पुढं सरबजीत यांच्या या क्रूर हत्येचा अनऑफिशियली का होईना बदला घेतलाच. म्हणजे त्याचं झालं असं, sarabjit singh यांच्यावर जेलमध्ये ज्या मारेकऱ्यांनी हल्ला केला होता त्यातला मुख्य आरोपी अमीर सरफराज तांबाची चौदा एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये लाहोरात जाऊन काही अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडून हत्या केली. ते अज्ञात बंदूकधारी आमिर सरफराजच्या घरात घुसले आणि त्याच्यावर गोळ्या झाडून गुपचूप पसारही झाले. सरफराज तांबा हा भारतातील प्रतिबंधित दहशतवादी संघटना असलेल्या लष्कर ए तैयबाचा संस्थापक हाफिज सईदच्या जवळचा सहकारी होता. हे तर काहीच नाही, गेल्या दोन वर्षांपासून भारत विरोधकांचे पाकिस्तानात अशाच रहस्यमयी पद्धतीनं खून होत आहेत. त्यात I S आयच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या अनेकांचा समावेश आहे. अल जझीरा या वृत्तसंस्थेने केलेल्या दाव्यानुसार गेल्या वर्षभरात पाकिस्तानमध्ये सहा जणांचा खात्मा करण्यात आलाय. त्यात लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद यांसारख्या दहशतवादी संघटनांशी संबंधित, पाकिस्तान आर्मीशी संबंधित पाकिस्तानच्या गुप्तहेर संघटनेतील सदस्यांना यमसदनी धाडण्यात आलाय. म्हणतात ना, वेळ सगळ्यांचा बदला घेते. बाकी तुम्हाला sarabjit singh यांची ही गोष्ट कशी वाटली त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.